जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत. प्रस्तुत प्रस्तुत. सांगली जिल्ह्यातील 52 एरंडोली जिल्हा परिषद गटातून भाजपाकडून सौ जयश्री तानाजी पाटील या निवडणूक लढवित आहेत, तर 104 सलगरे पंचायत समिती गणातून सौ ललिता पांडुरंग कोरे या भाजपाकडून निवडणूक लढवित आहेत. आज सलगरे येथे घर टू घर प्रचाराचा धडाका लावला असून भाजपाचे अधिकृत उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील आणि सौ ललिता पांडुरंग कोरे यांनी गावातील प्रत्येक घरात, वाड्या वस्तीवर आणि मळे भागात जाऊन जोरदार प्रचार सुरू केला आहे.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत एरंडोली जिल्हा परिषद गटातील असणाऱ्या सलगरे या गावामध्ये. आपण पाहू शकत असाल की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची या उमेदवारांची या ठिकाणी प्रचार सुरू आहे, घर टू घर प्रचार सुरू आहे. या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार जयश्री तानाजी पाटील आणि सलगरे पंचायत गटातील उमेदवार ललिता कोरे या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि या ठिकाणी वाड्या वस्त्या असतील, गाव असेल, या ठिकाणी स्वतः जाऊन घर टू घर प्रचार आता या उमेदवारांनी सुरू केला आहे. ताई, काय सांगाल तुम्ही, घर टू घर प्रचार सुरू आहे, कसा लोकांचा रिस्पॉन्स आहे?
नमस्कार, मी जयश्री तानाजी पाटील. मी एरंडोली गट क्रमांक 52मधून जिल्हा परिषदसाठी उभी आहे. भाजप पक्षाची आपली उमेदवारी आहे. आपल्या पंचायत समिती सलगरे गणाच्या ह्या ललिता कोरे मॅडम आहेत, ह्या बेळंकीच्या आहेत आणि त्यांनाही भाजप पक्षाची उमेदवारी आहे. आणि आज सकाळीच सलगरेमध्ये आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये आणि शुभारंभ झाल्यानंतर आपण घर टू घर प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणखीन आम्ही आता घर टू घर प्रचार करत असताना चाळके वस्ती असेल, जतकर वस्ती असेल, मासाळ वस्ती असेल, वेगवेगळ्या वाडी वस्तीवर आपला प्रचार चालू आहे घर टू घर. अक्षरशः सांगण्यास आनंद होतोय की जिथं जाईल तिथं आम्हाला आमचं स्वागत हसतमुखानं केलं जातं आहे. आणखीन ताई तुम्ही कशाला आला, तुम्ही इथं यायची सुद्धा गरज नव्हती, या पद्धतीने लोकांची प्रतिक्रिया मिळत आहे. खूप छान प्रतिसाद आहे.
तुम्ही या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून तुमचं पाटील कुटुंबीय समाजसेवेसाठी वाहून घेतलं. गेल्या 25 वर्षामध्ये जो काय सलगरेचा विकास पॅटर्न आहे तो या ठिकाणी जनतेसमोर उभं केला आहे. काय नेमकं सलगर गाव बदलण्यामागं काय काय तुम्ही या ठिकाणी केलं आहे?
सलगरे गावच्या विकासाबद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या 10-15 वर्षापूर्वीचं सलगर आणि आत्ताचं सलगर यात जमीन आसमानाचा फरक झाला आहे. आणि ती जनता दाखवून जनतेला माहिती आहे की बाबा आपण काय केलं आणि काय नाही. आजपर्यंत जर या 15 वर्षाच्या पाठीमागं बघितलं तर माझ्या गावातली महिला पाण्यासाठी वन वन फिरत होती. आजची जर कंडिशन बघितली तर प्रत्येक म्हणजे दररोज घरात पुरेल असं पाणी आपण ग्रामपंचायतीच्या विहिरीतून म्हणजे पाण्याची सोय केलेली आहे. आणि त्या पाण्याच्या सोयीबद्दल जर सांगायचं झालं तर आपण गावात महाराष्ट्रातली सर्वात मोठी विहीर म्हणून नावाजली गेलेली विहीर ही माझ्या गावातली आहे आणि ती आपण तयार केलेली आहे, आपण त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. 125 बाय 125ची विहीर आहे ती आणि पाणी पुरवठा त्यातला पाणी तर इतकं छान लागलंय. जर सांगायचं झालं तर माझा पूर्ण एरंडोली गट मी माझ्या ह्या विहिरीतून पाणी पुरवठा ह्या पूर्ण एरंडोली गटाला करू शकते, अशा पद्धतीची विहिरीचे आपण निर्माण केले. त्यापुढे जाऊन सांगायचं झालं तर वाडी वस्तीवरचे रस्ते असू देत, गावातले अंतर्गत रस्ते असू देत, गटारे असू देत, याचा विकास झालेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं झालं तर आज आपण बघतोय की महिलांसाठी, महिला ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, मी अबला नाही तर सबला आहे हे तिनं दाखवून देण्यासाठी तिच्या पाठीमागं बळ आणि ताकद द्यायचं काम आम्ही केलेलं आहे ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्यामार्फत. यासाठी जर उल्लेखनीय कामं सांगायची झाली तर आज आपण ग्रामपंचायतमार्फत वेगवेगळी प्रशिक्षणं दिलेली आहेत महिलांना. महिला ह्या आपल्या उन्हातान्हात शेतीत वगैरे काम करत असतात आणि ते तसं न होता घरच्या घरी आपली लहान मुलं सांभाळून, घर कुटुंब, सासू सासरे सांभाळून, कोण वयस्कर माणसं असतात घरात त्यांना सांभाळून घरच्या घरी त्यांना काहीतरी आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारण्याचं माध्यम निर्माण व्हावं यासाठी आपण फॅशन डिझायनिंगचे कोर्स असतील, त्यानंतर आता परवाच आरीवर्कचा कोर्स झाला. गेल्या वर्षीच आपण आता मोत्याची ज्वेलरी जी फार्मात आहे, आता जर बाहेर घ्यायचं गेलं मोत्याची ज्वेलरी तर किती कॉस्टली आहे. माझ्या गावातल्या महिला मोत्याची ज्वेलरी स्वतः तयार करतात. आणखीन सांगायचं झालं तर मायक्रोवायरचं जे हे तोरण वगैरे बनवतात त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. नऊवारी साडी शिवण्याचंही प्रशिक्षण मी इथं गावात दिलं आहे. आज जर आरीवर्कसारखं जर एखादं ब्लाऊज शिवून घ्यायचं झालं तर महिलांना मिरज आणि सांगलीला जावं लागत होतं, पण आज माझ्या गावची परिस्थिती बघितली तर महिला माझ्या गावातल्या तयार झाल्यात. मिरज सांगलीला कोण जात नाही, माझ्या गावातल्या महिलांकडून आरीवर्क करून त्या ब्लाऊज शिवून घेत आहेत. खरंच अभिमान आहे मला की आपण महिलांसाठी काहीतरी करू शकलो. आणि त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं झालं, जी मालेगावमध्ये जी घटना घडली ती आपल्या गावापर्यंत तशा घटना घडायला नकोत म्हणून आम्ही मुलींना सक्षमीकरणासाठी, त्यांना सुरक्षिततेसाठी, त्या स्वतः तयार व्हाव्या यासाठी आपण ग्रामपंचायतमार्फत त्यांना कराटेचं प्रशिक्षण चालू केलेलं आहे. आणि जर सांगायचं झालं, केंद्र शासन, राज्य शासन आपल्याला मातृवंदना वगैरे अशा हे योजना चालू केल्या, पण आमच्या गावची खासियत सांगायची झाली तर आमच्या गावात एखादी मुलगी जन्मली तर स्वतः आमची ग्रामपंचायत 5,000 आणि त्या मुलगीच्या घरच्यांनी 5,000 अशी 10,000ची ठेव पावती आपण करतोय आणि त्या मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत ती ठेव पावती चालू राहते. सांगण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत दादा. सांगायचं झालं तर आज एखादं गरीब कुटुंब असते, त्यात घरात एखादं मयत झालं तर अक्षरशः अंत्यविधी करण्यासाठी त्याच्याकडे पैसा उपलब्ध नसतोय. त्यासाठी सुद्धा माझी ग्रामपंचायत अशा लोकांनी अर्ज करायचा आणि त्यांच्या खात्यावर आम्ही 2,000 ट्रान्सफर केले. आमची ग्रामपंचायत 2,000 ट्रान्सफर करते. अक्षरशः जन्मलेल्या व्यक्तीपासून ते मरणापर्यंत आपण सेवा देण्याच्या दृष्टीनं आपण काम केलेलं आहे. बरीच अशी कामं आहेत न म्हणजे सांगायला सुद्धा आता कमी पडणार आहे. आपण वेगवेगळ्या माध्यमातून कायम महिला आपल्या गावच्या नागरिकांना कुठल्याही परिस्थितीत त्रास झाला नाही पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आणि जर परवाच गेल्या 4-5 वर्षापूर्वी कोरोनासारखी महामारी आली, आपण बघितलं, कोण अक्षरशः हातात हात घ्यायला तयार नव्हतं, कोण एकमेकाकडं बघायला तयार नव्हतं. अशा काळात आम्ही ग्रामपंचायतीमार्फत कोविड सेंटर उभं केलं आणि अक्षरशः त्यावेळीची परिस्थिती एवढी बिकट होती, सांगायचं तर जी वयस्कर वृद्ध माणसं होती त्यांच्या मनात एक भीती होती, का तर त्यांनी अक्षरशः कधी दवाखान्यात जाऊन साधं इंजेक्शन घेतलं नव्हतं आणि त्यांच्या मनात अशी भीती होती की आपल्याला कोरोना पॉझिटिव्ह म्हणून आपण झालो आणि सांगली मिरजेला गेलं तर आपलं प्रेत येते. अक्षरशः ही कंडिशन होती. पण त्या आपल्या नागरिक कुठेतरी ह्या म्हणजे त्यांना कुठेतरी आपला आधार असावा यासाठी आपले गावातले किंवा आपल्या पंचक्रोशीतले जे असे कोरोनाबाधित पेशंट आहेत ते सांगली मिरजेला न जाता त्यांना इथंच कुठेतरी आपण आधार द्यावा या संकल्पनेतून आपण गावातच कोविड सेंटर उभं केलं. आणि हा अभिमानानं सांगावं वाटते की त्या कोविड सेंटरमध्ये एकही म्हणजे असं वाईट घटना काही घडलेली नाही.
मला एक सांगा की
सगळे पेशंट व्यवस्थित घरी रिकवर होऊन गेले.
जे कोरोना काळ सुरू होता, कोरोनाची महामारी अखंड जगावर पसरली होती, त्यावेळेला तुम्ही नवरा बायको तानादादा आणि तुम्ही दोघंच तुमची लहान मुलं आणि जे काय घरातले जे वयस्कर मंडळी बाजूला ठेवून तुम्ही पूर्ण समाजसेवेसाठी त्यांच्या संपर्क नाही येता काम करतो, काय नेमका प्रसंग काय होता?
परिस्थिती अशी होती, सांगायचं तर त्यावेळी कोण कुणाकडे बघायला तयार नव्हतं. आणि अशाच परिस्थितीत झालं कसं की आपण ह्या समाजसेवेमध्ये काम करत असताना आमचा संपर्क यायचा अशा रुग्णांशी आणि घरात आमची लहान मुलं, सासू सासरे, दीर जाऊ सगळे होती. मग आम्हीच निर्णय घेतला की आम्हाला कुठंतरी कोरोना झाला आणि घरातल्या म्हणजे सासू सासरे असतील घरच्यांना त्याचा त्रास नको म्हणून आम्ही एक निर्णय घेतला दोघांनी की आमचं सगळं कुटुंब, आमची नणंद आहे गावात, नंदेच्या घरी पाठवलं आणि आम्ही गावातल्या घरात राहिलो दोघंजण. का तर गावही आपल्याला तेवढ्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने हाताळायचं होतं आणि आपलं कुटुंबही आपल्याला मोलाचं असतंय, त्यामुळे आम्ही कुटुंबाला साईडला ठेवलं आणि आम्ही दोघं समाजसेवेसाठी वेगळं राहिलो.
काय विकासाचं जे सलगरे पॅटर्न आहे ते एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये राबवलं जाणार का?
नक्कीच सर, कारण सांगायचा उद्देशच हे बघा, समाजसेवा आज जर बघायचं कोरोनाचा काळ होऊन सर 4 वर्ष झाली, हे आरक्षण पडले जिल्हा परिषदेचं. आत्ता मला माहीत होतं का 4 वर्षापूर्वी की हे जिल्हा परिषदचं आरक्षण पडणार आहे म्हणून? नक्कीच नाही. माझा हेतू निस्वार्थी आहे, आमच्या दोघा नवरा बायकोंचा हेतू निस्वार्थी आहे. आम्ही समाजसेवा आमच्या रक्तात आहे. आम्ही समाजसेवा कोणतरी कुठलं तरी आरक्षण पडावं आणि ते आरक्षण पडल्यावर आपण निवडून यावं यासाठी आम्ही समाजसेवा करत नाही. आज ह्या ठिकाणी जर हे आरक्षण नसतं तर ह्या ठिकाणी मी नसते, पण त्यावेळी कोरोनाच्या काळात जर आम्हाला काहीतरी झालं असतं तर आज आम्ही इथं नसतो. पण आमच्या जीवाची सुद्धा आम्ही पर्वा केलेली नाही. का तर आम्हाला समाजसेवा करायची, आम्हाला कुठलं पद घेऊन किंवा हे मिरवायचे आम्हाला हे नाही, फक्त आम्हाला आमची समाजसेवा महत्त्वाची.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी भाजपकडून ताई निवडणुकीला उभारलेत, काय तुमची नेमकी गावकरी म्हणून भूमिका काय असणार आहे?
गावकरी आत्ताचे सध्याचे सरपंच आहेत जयश्रीताई पाटील यांनी आत्तापर्यंत महिलासाठी खूप काही केलं आहे आणि करतील ही आम्हाला विश्वास आहे, हीच माझी अपेक्षा आहे.
हा, या ठिकाणी आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीच्याकडून एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये घर टू घर प्रचार सुरू आहे आणि सलगरे गावचं जे काही विकासाचं पॅटर्न आहे ते एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही 100% राबवू अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी जयश्री पाटील यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्युज, सलगरे.